तर आमच्याकडे कोण आले माहिती का? हे बघ. हे कोण आहे माहिती का? युट्यूब स्टार
हा नाही स्टार नाही अजून.
होशील ना बाई माझ्यासाठी स्टारच आहे.
हा काय?
आणि आमच्या जाऊबाई आहेत. आणि ही इडी आहे आमची.
ईडी म्हणा ईडी.
हा. तर आले तर असं काही नाही आमचं उन्हाळा काम चालू झालंय. त्याचं मटेरियल आणलंय असं बटाटा बिटाटा आणलाय मग अशी. तिकडं वीस किलो आहे इकडं वीस किलो आहे.
ती त्याच्यात ती सोंड आणि ते देखत आहेत.
मी ह्यात वतून काढू का सगळा? आणि मग मी बारक्या ताटात भरते तुम्ही ती बाजरी ती करा. ह्यात थोडे किडे आहेत हो.
कशा शाबू?
हे काय शाबूत आहेत की काय?
हा थोडेसे सोंडे सोंडे आहेत थोडेसे. म्हटलं नीट करून ठेवून देऊ. आता उन्हाळा काम करायचंय म्हटल्यावर नको का बाई?
पहिली चकली करायची चकली.
पहिले चकली करायची. किती आणलं होतं शाबू?
पाच किलो.
पाच किलो ना?
आता टाक चल पाच किलो भिजायला.
नाही बाई.
दोन किलो टाका.
एकदा आठवतं का तुम्हाला मी सगळा टाकला होता? सांगितलं होतं एका कुकरच्या डब्याने मोजून जास्त एक डबा जास्त जास्तच व्हायचा.
कुकरचे. कुकरच्या डब्याने टाका मोजून व्यवस्थित मोजून टाका.
हो हो हो.
हम्म हम्म.
चालेल चालेल चालेल. तर तुम्ही म्हणता नाही काय चाललंय ह्यांचं तिघींचं? तर ते आमचं उन्हाळा काम चालू झाले आता.
हा उन्हाळ्याचं काम चालू आहे पापड्या करायच्या सगळे उन्हाळ सामान भेटते.
हा. हा.
मग लवकर पटापटापटा ऑर्डर टाका.
ऑर्डर टाका.
हा.
ऑर्डरसाठी एकदा नंबर सांगावं सर आपला.
नव्याण्णव बावीस अडुसष्ट अठ्ठ्याण्णव एक्कावन्न आहे. ह्याच्यावर संपर्क करा. आणि जे पाहिजे ते उन्हाळा सामान तुम्ही उषाताईला विचारू शकता आणि मला पण विचारू शकता. हा उषा उषाताईचा चॅनल आहे. त्यांना पण तुम्ही लाईक करा आणि कमेंट करा. व्हिडिओ छान असतात. पण थोडंसं व्हिडिओ यायला टाळतात जरा थोडं. कसं आहे आता येतील आता.
नाही नाही काढत आहे ना आता येईल.
आता म्हणजे रोज मी व्हिडिओ काय टाकू? तर रोज व्हिडिओ आता आपल्या व्हिडिओला जर आपल्याला युट्यूब वाढवायचं असेल फॅमिली वाढवायची असेल तर जरा हळूहळू हळू व्हिडिओ टाकतच राहतील ना.
हो नाही केलं पाहिजे.
मग तर तुम्ही पण व्हिडिओ नवीन नवीन असले तर बघचाल ना. म्हणजे तुम्हाला बोर व्हायचं नाही. आता काय तुम्ही रोज नवीन नवीन आयटम एक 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 बघा.
रोज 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 बघा.
हा.
तुम्ही आता बाजरी घ्या मी करते शाबू.
रोज रोज बघा. हम्म. आमचं झालं आता उन्हाळा सामान चालू.
काय काय भेटलं एकदा सांगा ना आपल्याकडं.
कुरड्या भेटतील बाजरीचे खारवडे भेटतील पुन्हा ज्वारीच्या पापड्या आहेत पुन्हा बट उडदाच्या डाळीचे पापड आहेत सांडगे आहेत पुन्हा अजून बटाटा चकली आहे बरेच वेपर्स आहेत सगळं भेटतंय.
हा उडदाचे पापड आहेत सांडगे वेपर्स आहेत. सगळंच भेटते.
हम्म.
तर सांगा मग कोणाला लागले तर ऑर्डर करा नक्की.
हम्म.
आणि एकदा घेऊनच बघा.
घेऊन काय खाऊन बघा.
खाऊन बघा. खरंच छान असतं. आम्ही गेल्या वर्षीपासूनच बिझनेस चालू केलाय.
काही अशी बाजरी नीट करतोय आम्ही बाजरी.
आणि सगळं आपलं घरगुती पद्धतीने सगळं स्वच्छ असतं.
हम्म.
घाण नसतं. आम्हाला घाण आवडतच नाही मेन म्हणजे. सगळं नीटनेटकं करून. बाजरी जात्यावर दळून असती. ज्वारीच्या पण सालपापड्या जात्यावर दळून असतात. दिसेलच तुम्हाला व्हिडिओमध्ये आता. चला तर मग. बाय सगळ्यांना.
व्हिडिओ बघा नक्की आणि लाईक करा.
हा. हा. कमेंट पण करा.
कमेंट पण करा.